प्रश्न एक. आरतीच्या शांत वातावरणात शिवानीच्या अचानक एंट्रीमागचं खऱ्या कारण काय असू शकतं? उत्तर, शिवानीने घरात प्रवेश करण्याआधीच मनात खेळी आखली आहे. पत्रात तिने भावनिक कारणं दिली असली तरी तिच्या डोळ्यांतील चमक वेगळं सांगते. हे फक्त तात्पुरता आसरा नाही, तर सावली आणि सारंगच्या नात्यात भेग पाडण्याचा प्लॅन आहे. भविष्यात ती सारंगच्या मनावर भावनिक दबाव आणून सावलीला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करेल, पण तिचं हे नाटक एका मोठ्या रहस्याच्या उघडकीने फसणार याची चिन्ह दिसत आहेत. प्रश्न दोन. तिलोत्तमाने शिवानीला घरात राहण्याची परवानगी का दिली? ती एवढी शांत का आहे? उत्तर, तिलोत्तमा ही घरातील खरी गेम चेंजर आहे. तिचं शांत राहणं म्हणजे परिस्थितीला वेळ देऊन शिवानीच्या कारस्थानांचा पुरावा गोळा करणं. पुढच्या भागात तिलोत्तमा सावलीला गुप्तपणे इशारे देईल आणि शिवानीच्या खेळीला उलट वळण देईल. प्रेक्षकांसाठी ही चाल एका भव्य स्फोटक उघडकीची सुरुवात आहे. प्रश्न तीन. सारंगच्या मनात शिवानीबद्दल अजूनही काही भावना उरल्या आहेत का? उत्तर, सारंगचं मन सध्या वादळासारखं आहे. तो सावलीवर प्रेम करतो, पण शिवानीच्या उपस्थितीमुळे जुन्या आठवणी उकरून निघत आहेत. हाच गोंधळ मालिकेतला खरा मसाला आहे. येत्या एपिसोड्समध्ये सारंग एक मोठा निर्णय घेईल, जो सावलीला हादरवेल आणि शिवानीला खोटं सुख देईल. पण हा निर्णय शेवटी सावलीसाठीच फायदेशीर ठरेल, असं संकेत मिळत आहेत. प्रश्न चार. शिवानीच्या पत्रातली भावनिक कहाणी खरी आहे की बनावट? उत्तर, पत्रातली प्रत्येक ओळ एक मास्टर स्ट्रोक आहे. तिचं दुःख खोटं नसावं, पण त्यामागचं उद्दिष्ट नक्कीच संशयास्पद आहे. पुढच्या भागात हे पत्र सावलीच्या हातात गुप्त शस्त्र बनू शकतं, ज्यामुळे शिवानीचं खोटं नाटक उघड पडेल. प्रेक्षकांसाठी हा खुलासा थरारक ठरणार आहे. प्रश्न पाच. सावली इतकी शांत का आहे? तिच्या मनात काय चाललंय? उत्तर, सावलीचं शांत राहणं म्हणजे तिच्या प्रेमाची ताकद आहे. ती सारंगवरचा विश्वास आणि घरातील ऐक्य टिकवण्यासाठी आतून वादळ दाबून ठेवते. पण ती गुप्तपणे शिवानीच्या हालचालींवर लक्ष ठेवते. लवकरच ती एक अप्रतिम प्रत्युत्तर देऊन प्रेक्षकांना टाळ्या वाजवायला भाग पाडेल. प्रश्न सहा. घरातील इतर सदस्य शिवानीच्या खेळात किती गुंतले आहेत? उत्तर, किरण, अमृता आणि लक्ष्मी हे बाहेरून निरागस दिसत असले तरी प्रत्येकाच्या मनात संशयाची ठिणगी आहे. पुढच्या भागात अमृता अचानक सत्य उघड करण्याचं धाडस करेल, पण तिचं हे पाऊल तिला स्वतःसाठी संकटात ढकलेल. या घरातल्या लहान सहान संवादांमध्येच पुढच्या भूकंपाची बीजे पेरली जात आहेत. प्रश्न सात. शिवानी आणि सारंगच्या नजरेच्या खेळीमुळे पुढे काय घडू शकतं? उत्तर, त्यांच्या नजरेत दडलेला तणाव प्रेक्षकांना वेड लावतोय. हा तणाव एका धक्कादायक क्षणी फुटेल, कदाचित एका गुप्त भेटीत किंवा भावनिक टकरावात. सावली त्या क्षणी खोलीत येईल आणि सगळा खेळ बदलून टाकेल. हे दृश्य मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरेल. प्रश्न आठ. शिवानीच्या गोड भूतकाळातून अजून कोणता स्फोटक ट्विस्ट बाहेर येऊ शकतो?
उत्तर, शिवानीच्या भूतकाळात एक अनोळखी व्यक्ती लपलेला आहे, कदाचित जुना प्रियकर किंवा तिच्या कारस्थानांचा साथीदार. लवकरच हा व्यक्ती घराच्या दारात येईल आणि शिवानीचं संपूर्ण नाटक उघड करेल. ही एंट्री प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणेल. प्रश्न नऊ. सारंगचा शेवटचा निर्णय सावलीसाठी धोकादायक ठरेल का? उत्तर, सारंगच्या मनातील द्वंद्व त्याला एका निर्णायक क्षणी चुकीचा निर्णय घ्यायला भाग पाडेल. तो निर्णय तात्पुरता सावलीला दुखावेल, पण शेवटी त्याचं खरं प्रेम सावलीच असल्याचं सिद्ध करेल. हा प्रवास त्यांच्या नात्याला अजून मजबूत करेल, पण मधल्या टप्प्यात प्रेक्षकांना रडवणारा भावनिक वादळ येईल. प्रश्न दहा. पुढच्या काही भागांत सर्वात मोठा धक्का कोणता असू शकतो? उत्तर, सर्वात मोठा धक्का म्हणजे सावलीकडून होणारी गुप्त चाल. ती शिवानीला पकडण्यासाठी अशी योजना आखेल की घरातील कोणीही कल्पना करू शकणार नाही. शिवानीच्या भूतकाळातील एक स्फोटक रहस्य सावली उघड करेल आणि त्यानंतर शिवानीला घर सोडण्याची वेळ येईल. पण हा विजय सहज मिळणार नाही. या लढतीत सावलीलाही काही त्याग करावे लागतील.